उल्हासनगरमध्ये सर्वजण गाढ झोपेत असताना पहाटेच्या सुमारास पडले घरावर भले मोठे झाड. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5च्या नेहरू नगर येथे पहाटेच्या सुमारास एक दुर्घटना घडली आहे. सर्वजण गाढ झोपेत असताना पहाटेच्या सुमारास घरावर अचानक एक भले मोठे झाड कोसळले. सर्वजण झोपेत असताना झाड कोसळले, मात्र सुदैवाने ते कोणाच्याही अंगावर पडले नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. परंतु घराच्या छतावर झाड पडल्याने घराच्या छताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आम्ही झोपले होते, आता झाड पडला एवढा, असे पोरं झोपले होते. एवढं आम्ही काम करून हे करतो, मेहनत पूर्ण, आता एवढं नुकसान झालंय. दिवसभर धागे बिगे कापते मी. असं आता कोण भरून देणार आम्हाला? आमचे नगरसेवक नवीन आले, ते पण येऊन बघून जायला पाहिजे, आम्हाला भरपाई करून द्यायला पाहिजे. एवढं आम्ही करू शकत नाही. नेहरू नगर, 5 नंबर ओटी, उल्हासनगर, नेहरू नगर, आपला दुर्गा माता मंदिरच्या इथं झोपले होते.
किती वाजता घडलं?
माझी पोरगी चालता येत नाही तिला, इथं झोपली होती ती. नशीब की तिला लागलं नाही बाबा.